देशभरात जीएसटी लागू झाल्यानंतर कोल्हापुरातल्या किराणा मालाच्या दुकानात काय स्थिती आहे याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी Ranjit Mazgaonkar यांनी.
कोल्हापुरातल्या मिल्क कॉर्नर या शॉपमध्ये आपण आहोत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की जीएसटी संदर्भात त्यांनी काय तयारी केलेली आहे. काय सांगाल, आजपासून जीएसटी सुरू झाला आहे,
हां, म्हणजे आम्ही काय जी एस टीची काय पूर्वीपासूनच तयारी केलेली. हां, जसं जसं बाबा वर्तमानपत्रकात किंवा जसं जसं टी व्हीमध्ये वगैरे त्याप्रमाणे आम्ही ते तयारी करत राहत होतो आणि ते आम्ही काल अपडेट पण म्हणजे पुढं करून घेतलेलं आहे.
पूर्वी काय कशा पद्धतीने बिलिंग व्हायचं आणि आता जीएसटीचा काय फरक पडणार आहे,
हा, जी एस टीचा फरक म्हणजे कसं आहे, आता एखाद्या वस्तूला मला कालपर्यंत बाबांना जर तीन रुपये भरावा लागतो टॅक्स, तर तो आज तो नाही कमीत कमी आठ रुपयेपर्यंत तो टॅक्स भरावा लागणार मला. त्याचा म्हणजे फरक म्हणजे तेवढं नुकसानही होणारच आहे. हां, जे कालपर्यंत जो स्टॉक होता ना तो आजपासून जो विकणार त्यावर नुकसान होणारच.
मग त्याच्यासाठी काय सुविधा केली, बिलिंगमध्ये काय बदल केला आणि इतर काय बदल तुम्ही केले,
आणि बिलिंगमध्ये आम्ही काय सध्या तरी बदल केलेला नाही, कारण जो पहिला जो माल आहे जरी नुकसान झालं तर आम्ही ग्राहकांना सेवाही देणारच, त्यांच्यासाठी आम्ही तो विकणारच, म्हणजे जे एम आर पी आहे त्याप्रमाणेच विकणार आम्ही.
आणखी काय तयारी करायची आहे जीएसटी संदर्भात तुम्हाला?
तयारी असं काय ना, जो कालचा जो स्टॉक आहे तो फक्त आम्हाला मेंटेन करून पुढं कळवायचा एवढंच फक्त, ती महत्त्वाची तयारी आहे, ती आम्ही केलेली आहे.
आपण पाहिलं की या शॉपमध्ये जीएसटी संदर्भात त्यांनी तयारी केलेली आहे. हे जर शॉप बघितलं तर जीवनावश्यक ज्या वस्तू आहेत या सर्व या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि दररोज या शॉपमध्ये अशाच पद्धतीने गर्दी असते. पण या गर्दीवर आज परिणाम होईल असं वाटत होतं, कारण जीएसटी नेमका किती लागणार, कुठल्या वस्तूंवर लागणार या संदर्भात लोकांमध्ये संभ्रम होता. पण सकाळपासून ग्राहकांनी या शॉपमध्ये नेहमीप्रमाणेच ते या ठिकाणी आले आणि वेगवेगळ्या ज्या वस्तू आहेत त्या खरेदी केल्या. फॉर एक्झाम्पल आपण साधं एक उदाहरण घेतलं तर ही जी सॉसची बाटली आहे याची किंमत चोपन्न रुपये साधारण आहे. तर जेव्हा आम्ही दुकानदारांना या बाटली संदर्भात कालचा आणि आजचा जो रेट विचारला तर काल सुद्धा ही बाटली चोपन्न रुपयाला होती, आज सुद्धा चोपन्नला आहे. फरक एवढाच आहे की हे जे दुकानदार आहेत यांना यापूर्वी तीन रुपये टॅक्स भरायला लागायचा, पण आता जी एस टीमुळे याच्यावर साधारण आठ रुपये हा टॅक्स भरावा लागणार आहे. पण एक देश एक टॅक्स अशा पद्धतीनं आपल्या देशामध्ये आजपासून जी एस टी लागलेला आहे, त्यामुळे त्याला आता पर्याय नाही आहे. दुकानदारांची मानसिकता झालेली आहे, त्यांनी त्यांनी हा टॅक्स स्वीकारलेला आहे आणि ग्राहकांनी देखील आपली ही मानसिकता केलेली आहे. कॅमेरामॅन निलेशसह Ranjit Mazgaonkar, ABP Majha, Kolhapur.